दक्षिण सोलापूर लोकप्रिय माजी सहकार मंत्री माननीय श्री सुभाष बापू देशमुख साहेब यांच्या निवासस्थानी दिवाळी फराळ स्नेहमिलन निमित्त आमचे मार्गदर्शक माजी सहकार मंत्री आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या निवासस्थानी उपस्थित राहिलो. प्रसंगी भाजपा जिल्हा सरचिटणीस तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मनीष भैया देशमुख, भावी पदवीधर आमदार, युवा नेते, लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष रोहनदादा देशमुख उपस्थित होते. दिवाळीनिमित्त सर्व कार्यकर्त्यांचे स्नेहमिलन, गाठीभेटी झाल्या. येणाऱ्या काळात अजून ताकदीने समाजकारणात काम करण्याचा उत्साह वाढला. यावेळी सर्व भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी माननीय श्री सुभाष बापू देशमुख साहेब यांच्याकडून सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. Satyavijay News, Mallayya Swami.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.